नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर आज आपण सांगोला बैल बाजारातील मोठे बैल असतील किंवा लहान खोंड अशा सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला दर रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आज सोळा मार्च दोन हजार पंचवीसचा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैल असतील, खोंड असतील, कशाच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या बैल असतील किंवा खोंड असतील व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण शर्यतीचे खोंड असतील किंवा बडा बैल असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चॅनलला नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, कुठलं गाव? वाटंबरे. बरोबर. कसा आहे दाताला?
काय जाते
सायदाती. काय शिकवलंय ह्याला? शेतीतल्या कामाला चालू आहे. होऊ शकता मित्रांनो, यात्रा करून आलाय चिंचणीची.
यात्रा करून आलाय.
बरोबर. काय किंमत सांगता येईल? साठ हजार रुपये. सोडायला कुठपर्यंत आहे? फायनल कितीपर्यंत यायचा? पन्नास पंचावन्न हजाराला. ठीक आहे. किती आणली ते आज? तीन वासरं. हे तुमच्याकडलेच आहे? किती महिन्यात आहे? एका वर्षाचं. बरं बरं. कुठलं येत आहे? धनगरी खिल्लार. ह्याला काय शिकवलंय?
त्याला अजून काय शिकवलं?
ह्याला काय शिकवलं नाही. दाताला आदत
अजून वर्ष जात लावतो.
अजून एक वर्ष दात लावत नाही. ह्याचं काय सांगताय?
चाळीस.
ह्याचं चाळीस. हे कितीपर्यंत यायचं फायनल? पस्तीस पर्यंत. ही पस्तीस पर्यंतच. हे बी धनगरी कोसा खिल्लार येत आहे. बरं बरं. ही पस्तीस पर्यंत सोडायचा. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याण्णव झिरो तीन अठरा अठरा अकरा. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव? चिनके. किती बैल आणली ती? किती बैल आणली ती? एक एकला ही राहिला. बरोबर. कसा आहे दाताला? ही दाताला संपला आहे. कशा कामाला चालू आहे आता ही? सगळ्या शेतीतल्या सगळ्या कामाला. बरोबर. हे किती सांगताय ह्याची? ह्याची किती सांगताय? पासष्ट. काय अपेक्षा? पंचावन्न साठची. या जोडीतला होता ती कितीला दिला? जोडीतला साठला दिला. हे पंचावन्न पर्यंत द्यायचा आहे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
ब्याण्णव तेवीस चोपन्न नव्वद एकोणपन्नास.
ब्याण्णव तेवीस चोपन्न नव्वद एकोणपन्नास. ठीक आहे. किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे?
आठ महिन्याचं. कुठलं येतं ही? मंगळवेढा तालुका गणेशवाडी जागा. बरोबर. काय शिकवलंय ह्याला? काय शिकवलंय का? छकड्याला चालवलंय. बरोबर. शिकवलंय म्हणायचं मग. किती सांगता याचं? पंचावन्न हजार. काय अपेक्षा फायनलची? पन्नास पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. माहीत नाही. बरं, राहू द्या, माहीत नसला तर. शेतकऱ्याजवळचा आहे मित्रांनो, शेतकऱ्याला मोबाईल नंबर माहीत नाही. बघू शकताय फोन शिकवलेला आहे, छकड्याला चालू आहे. कसा आहे मामा आहे दाताला? दाताला दुसरा आहे. कुठलं येते खिलारमध्ये? दोन दाते. गाव कुठलं आहे? सावे. बरं बरं. कशाला चालू आहे आता हे? गाडी लावताना शिकवलेला आहे सगळं. बरं बरं. काय किंमत सांगता येईल? पंचावन्न. काय अपेक्षा फायनल? पंचेचाळीस पर्यंत. ही तुमच्याकडेच आहे? बरोबर. ही कसं आहे दाताला? साय जाती. ही कशी आहे कामाला चालू आहे? दोन्ही मग जोडच आहे का ही? शेतीतल्या कामाला चालू आहे ती. ह्याचं काय सांगताय? ह्याचं पन्नास. याचा कितीपर्यंत अपेक्षा काय? चाळीसपर्यंत. मोबाईल नंबर सांगाय तुमचा. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न बावन्न अठरा. गाव कोणतं म्हणला? सावे. सावे बामणी. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
उटगी.
उटगी.
हा.
बरोबर. ही किती महिन्याच खोंड आहे?
कोणा एक वर्ष.
एक वर्ष.
हा.
दाताला आदत आहे अजून.
दात नाही.
बरोबर. काय शिकवलंय ह्याला?
हा.
काय शिकवलंय का?
कन्नड कन्नड.
कशाला चालू आहे आता ही?
किंमत आहे किंमत आहे एक लाख दहा हजार.
हा, किंमत एक लाख दहा फायनल.
फायनल ಒಂದ್ರೊಳಗೆ ಬಂದ್ರೆ ಕೊಡ್ಬೇಕತ್ತೆ, ಒಳಗೆ ಒಂದ್ರೊಳಗೆ.
मित्रांनो, मामा कन्नड बोलते त्यामुळं मला पण काय कळलं नाही. एक लाख दहा हजार एवढी याची किंमत सांगितली. किंमत
ಒಬ್ಬ दुसरा
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ ಏಟ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಯಾಕೆ ಬಲಿ ಪಲಿ ಕಟ್ಟಿ.
हे तुमचं आहे किंमत.
तिकडे तिकडे आले.
जाऊ द्या मित्रांनो, मामा कन्नड बोलते तर काय कळलं नाही. आपण दुसरी बैल बघू अजून. नमस्कार, कुठलं गाव? कुशे सावळी. बरोबर. कसं आहे दाताला? चौसा. कुठलं येते खिल्लारमध्ये?
कर्नाटक.
कर्नाटकी. कशाला चालू आहे?
शर्यतीला चालत
शर्यतीला पळवलाय. कुठल्या खांद्यानं पळतोय? उजवे. अं, नंबरात राहिला कुठं आतापर्यंत?
नाही.
गटपास कुठं झालाय? गटपास झालाय. बरं बरं. काय सांगताय याचं?
ऐंशी सांगितलं.
ऐंशी सांगितलं. द्यायचं कितीपर्यंत?
काय आता समोर आल्यावर.
समोर आले आणि बघू शकता मित्रांनो, उजव्या खांद्यानं पळणारा खोंड आहे. सायदा ते म्हणला काय?
चौसा.
चौसा आहे. चौसा उजव्या खांद्याने शर्यतीला गटपास झालेला आहे. ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा.
Eight six nine two nine seven nine four seven three.
Eight six nine two nine seven nine four seven three. ठीक आहे. कसा आहे दाताला? साधा ते. गाव कुठलं आहे? सातारा बोरगाव. कशाला चालू आहे? रेसचा. कुठल्या खांद्यानं पळतंय? दोन्ही खांद्यानं. बरं बरं. गटपास झाला आतापर्यंत कुठं नंबरात? गटपास झालाय. नंबरात राहिलाय कुठं आतापर्यंत? गटपास करतोय. बरोबर. किती सांगताय याचं?
सत्तर सांगितले.
सत्तर. द्यायचा कितीपर्यंत?
पासष्ट पर्यंत द्या जरा.
पासष्ट पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी सव्वीस पाच हजार सात.
शहाऐंशी शहाऐंशी सव्वीस पाच हजार सात. उजवीनं पळतंय म्हणला काय? होऊ शकताय मित्रांनो, उजवीनं पळतंय, शर्यतीचा आहे. कसं आहे दाताला? दाताला दुसरा आहे, बघू शकताय. अं, कशाला चालू आहे आता? पळवलाय. बरं बरं. कुठं नंबरात राहिलाय? नंबरात नंबरात नाही. गटपास झालाय? गटपास बी नाही. बरं बरं. कुठल्या खांद्यानं पळते? दोन्ही खांदे. गाव कुठलं? मोहोळ. बघू शकताय मित्रांनो, खोंड दोन्ही खांद्यानं पळतंय. अजून कुठं गटपास नाही. ढोक बाबुळगाव. दाताला कसं आहे म्हणला ही? दाताला दुसरं. काय सांगताय याचं? एक लाख रुपये. काय अपेक्षा फायनल? योग्य रेट. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो एक्क्याण्णव दोनशे त्र्याऐंशी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केला आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारच्या बैल असतील, खोंडा असतील, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.